अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील एका शेतकऱ्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या दशक्रिया विधीचं निमंत्रण थेट पंतप्रधान महोदयांना पाठवण्यात आलेलं आहे. त्याच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो आहे आणि ती पत्रिका व्हायरल झालेली आहे. याच्या मागची वस्तुस्थिती का आहे, शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ का आली किंवा त्या ठराविक शेतकऱ्यांना आत्महत्या का केली आणि ती आत्महत्या झाल्यानंतर त्याच्या दशक्रियेला पंतप्रधानांना बोलवावं असं त्याच्या गावकऱ्यांना आणि वरुड तालुक्याच्या लोकांना का वाटलं, ही संपूर्ण स्थिती मी तुमच्या समोर मांडणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता तो जो शेतकरी होता तो संत्रा उत्पादक शेतकरी होता आणि त्या संत्रा उत्पादक शेतकऱ्याचं किंवा त्या संत्र्याचं कांदा उत्पादक शेतकऱ्यासोबत किंवा कांदा उत्पादकांसोबत सुद्धा कनेक्शन आहे. या दोन्ही बाजू मी तुम्हाला समजून सांगतो. आणि याच्यामध्ये स्वर्गीय शरद जोशी साहेब म्हणायचे की सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण आहे आणि या सरकारच्या धोरणामुळं अनेक शेतकऱ्यांचं मरण झालेलं आहे. ते कसं हे मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजून सांगतो. सरकारनं काय केलं, कांदा हा निर्यात करत होतो आपण, तो कांदा निर्यात करत असताना त्याच्यावर चाळीस टक्के शुल्क लादलं. मग चाळीस टक्के शुल्क लादल्यामुळं जो बांगलादेश आपल्याकडनं कांदा घेत होता तेथील त्या सरकारवर दबाव आला. तेथील जी जनता आहे ती बांगलादेशच्या सरकार विरोधात हे करायला लागली की कांदा महाग झाला, कांदा महाग झाला. कालांतरानं आपले जे कांदा उत्पादक जे काही जिल्हे आहेत पश्चिम महाराष्ट्रातले किंवा उत्तर महाराष्ट्रातले, तर त्या ठिकाणी त्या बेल्टमध्ये जो कांदा होतो तिथं सत्तर टक्के या भारत देशातला कांदा उत्पादित होतो. आणि मग आपल्या देशाची एकंदर स्थिती जर बघितली तर आपल्यालाच मोठ्या प्रमाणात कांदा लागतोय, म्हणून आपल्या सरकारनं कांद्यावरची निर्यात बंदी लादली. म्हणजे कांदा आपण बघितलं मागं खूप आंदोलनं झाले, ती निर्यात बंदी लादल्यामुळं बांगलादेशामध्ये अजून कठीण परिस्थिती झाली. आणि मग बांगलादेशच्या सरकारनं याचा वचपा काढायचं ठरवलं की भारत सरकार जर आमच्या नागरिकांचा विचार करत नसेल, आम्हाला जे काय तुम्ही निर्यात बंदी लादली किंवा आम्हाला कांदा पाठवत नाहीत किंवा कांदा पाठवत असले तरी तुम्ही त्याच्यावर चाळीस टक्के शुल्क लावता, याच्यामुळं पश्चिम विदर्भातला जो संत्रा आहे तो संत्रा जो आपण बांगलादेशला मोठ्या प्रमाणात निर्यात करतो आणि त्या निर्यातीमधून या पश्चिम विदर्भातला जो मोठा संत्रा उत्पादकांचा बेल्ट आहे आणि त्या संत्र्याला चांगली मागणी मिळत असते आणि त्यांना दोन पैसे मिळत असतात शेतकऱ्यांना, बरोबर. तर मग आता तिथल्या सरकारनं काय केलं, पहिले तर त्यांनी याचं आपल्या भारतासारखं आयातबंदी लादली नाही संत्र्यावर, त्यांनी संत्र्या आयातीवर प्रति किलोला अठ्ठ्याऐंशी रुपये इतका कर लावलेला आहे. म्हणजे तुमचा संत्रा इकडचा चाळीस रुपये किलोचा तुम्हाला जर तिकडं पाठवायचा असेल तर चाळीस प्लस अठ्ठ्याऐंशी इतकं करून तिकडं पाठवावं लागतं. त्यामुळं तिकडचा आयातदार घ्यायला तयार नाहीये आणि इकडचा निर्यातदार निर्यात करायला तयार नाही आणि इकडचा निर्यातदार जो व्यापारी आहे तो शेतकऱ्याचा संत्रा हा घ्यायलाच तयार नाही. त्याच्यामुळं काय झालं, हा संत्रा पूर्ण देशांतर्गत बाजारपेठेमध्ये आला. देशांतर्गत बाजारपेठेमध्ये संत्र्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. ती आवक मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं भाव पडले आणि शेतकऱ्याला वीस रुपये, दहा रुपये, बारा रुपये किलो प्रमाणे सुद्धा संत्र्याचा भाव मिळत नाही, अशी वस्तुस्थिती निर्माण झाली. मग यातून इतकी मोठी जी बाग आहे आणि जे झाडं आहेत जे स्वतःच्या लेकराप्रमाणे वाढवले, त्या झाडांवर शेतकऱ्यांनी जेसीबी फिरवायला सुरुवात केली आणि आपला उत्पादन खर्च भरून निघत नाही. संत्रा बागेसाठी इतका मोठा खर्च आपण केलाय, त्याच्यामध्ये आपल्या बेसिक गरजा कशा भागवायच्या, जगायचं कसं, याच्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्यापैकीच वरुड हा जो तालुका आहे, संत्रा उत्पादक तालुका आहे, अमरावती जिल्हा संत्रा उत्पादक जिल्हा आहे आणि त्या वरुड तालुक्यातील एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली आणि त्या आत्महत्येचा निषेध करण्यासाठी त्या शेतकऱ्यांनी थेट पंतप्रधानांना दशक्रियेचं निमंत्रण त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. योगायोगानं आज आपले पंतप्रधान नाशिक दौऱ्यावर आहेत, परंतु ते नाशिकमधल्या कांदा उत्पादकांबद्दल बोलणार नाहीत, ते आपल्या विदर्भातल्या संत्रा उत्पादकांबद्दल बोलणार नाहीत, ते फक्त विकास कामांच्या आणि लक्ष कोट्यावधींच्या घोषणा त्या ठिकाणी करतील किंवा उद्घाटन करतील. भविष्यात त्या विकास कधी होईल काय होईल त्याच्यातला काही जनतेलाही कळत नाही, परंतु सध्या एक मोठा इव्हेंट होतो आणि पंतप्रधान इथून निघून जातात. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कार्यकाळामध्ये आपल्या पंतप्रधानांनी एकही पब्लिक प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, लोकांमध्ये बसून एकही पत्रकार परिषद घेतली नाही की इथं पंतप्रधान बसलेले असतील आणि समोर पाच पन्नास पत्रकार असतील आणि ते पंतप्रधानांना प्रश्न विचारतील, अशी एकही प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतलेली नाही. त्याच्यामुळं प्रेस कॉन्फरन्स न घेतल्यामुळं समोरच्या पत्रकारांकडनं जे प्रश्न विचारले जातात की बुवा विदर्भातला संत्रा उत्पादक, सोयाबीन उत्पादक, कापूस उत्पादक, धान उत्पादक मरतोय, पश्चिम महाराष्ट्रातला कांदा उत्पादक मरतोय, याच्याकडे तुम्ही बघितलं पाहिजे, हे पंतप्रधानांच्या कानावर चाललेलंच नाहीये. त्यांच्यामुळे त्यांचे अधिकारी पदाधिकारी जे लोक आहेत त्यांच्याद्वारे आयात निर्यात धोरण ठरवलं जात आहे आणि याच्यामुळं मात्र फक्त शहरीतील लोकांच्या गठ्ठा मतदानासाठी, त्यांना जगवण्यासाठी फक्त शेतकऱ्याची कत्तल केली जातीये. एवढं भयान वास्तव होतं. आज जिजाऊंची जयंती आहे, जिजाऊ म्हणायच्या घाम गाळावा आपण आणि कणगी भरावी बादशाची, त्याच पद्धतीनं घाम गाळावा माझ्या शेतकरी बापानं आणि खुशी ठेवावं या शहरी लोकांना. शहरी लोकांना खुश ठेवावं, पण आमच्या जगण्याचा तर प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी हे करा. त्या दशक्रिया विधीमध्ये त्या पत्रिकेमध्ये काय काय आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतं, मी वाचतोय. त्याच्यामध्ये आहे दसवा निमंत्रण, मान्य श्री नरेंद्रजी दामोदर जी मोदी साहेब पंतप्रधान भारत सरकार, आपणास कळण्यात येते की बांगलादेशने संत्रा निर्यातीवर प्रति किलो अठ्ठ्याऐंशी रुपये कर लावल्यामुळं व्यापाऱ्यांनी खरेदीकडे पाठ फिरवली, म्हणून संत्रा खपत नसल्यामुळं जरूड येथील शेतकरी श्री स्वर्गीय पद्माकर दारोकार या शेतकऱ्यांना आत्महत्या केली असून गावकरी शेतकऱ्यांनी बारा एक दोन हजार चोवीस ला दशक्रियाचा कार्यक्रम करण्याचे ठरवले आहे. तरी या कार्यक्रमाला आपण खासदार, राज्यसभेचे आणि लोकसभेचे आपले मंत्री, आयात निर्यात धोरण ठरवणारे अधिकारी या सर्वांसह उपस्थिती आपली प्रार्थनीय आहे. आपले विनीत वरुड तालुका संत्रा उत्पादक शेतकरी. अशा पद्धतीचं त्यांनी ते निमंत्रण पाठवलेलं आहे. आता अशा सगळ्या गोष्टी होत आल्या तर सरकारनं थोडंफार तरी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं अशी सरकारला माझी विनंती आहे. आणि संत्रा उत्पादक असेल किंवा पूर्ण शेतकरी कोलमडून गेलेला आहे याच्याकडे सरकारनं बघावं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी, कृषी आणि कृषक पुत्रांच्या न्यायहक्कासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. चॅनल का सबस्क्राईब करा? कारण की कुठल्याही मीडियावाला तुमची बातमी लावून धरत नाही, म्हणून आपल्या पोरांनी पुढं झालं पाहिजे. धन्यवाद.